नमस्कार, मी लता लताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत काबुली चणे. मी रात्री भिजवलेले आहेत, ते आता छान असे भिजलेले आहेत. त्याच्यामध्ये एक बटाटा घेतलेला आहे छान असा. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी हा मसाला. याच्यामध्ये आलं, लसूण, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर हे सगळं मिळून वाटून बारीक वाटण करून घेतलेलं आहे. गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये 2 चमचा तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हा वाटलेला मसाला घालणार आहे. छान असं परतून घेणार आहे. वाटण केलेला मसाला टाकते मी. आपण परतून घेऊया हलकासा ब्राऊन होईपर्यंत. तर छान असा परतून घेऊया. टाकते त्याच्यामध्ये हळद, आवडीनुसार मीठ, लाल तिखट आवडीनुसार, धना पावडर, जिरा पावडर थोडी आणि 1 चमचा बेडगी मसाला टाकलेला आहे. बेडगी मसाला टाकलेला आहे. छान मसाले असे परतून घ्यायचे आहेत. मसाले ह्या मसाल्यामध्ये हे सगळे मसाले एकत्र होईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. हा आहे छोले मसाला, सुहाना छोले मसाला. हा 1 चमचा मी छोले मसाला टाकणार आहे. 1 चमचा सुहाना छोले मसाला टाकते. मसाला छान असा परतलेला आहे, त्याला तेलही सुटलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये टाकूया आता छोले. त्याच्यामध्ये छोले आणि 1 बटाटा टाकतेय. आता मी याच्यामध्ये छोले टाकलेले आहेत, 1 बटाटा टाकलेला आहे.
किसून
छोले टाकलेले आहेत, 1 बटाटाही टाकलेला आहे. आता छान आपण हे एकत्र करून घेऊया आणि त्याच्यामध्ये पाणी घालून कुकरला 4 शिट्ट्या देऊया.
आणि झाकण लावून.
आता मी टाकते त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी. छोले छान शिजण्यासाठी मी अजून 1 ग्लास पाणी टाकणार आहे. अजून 1 ग्लास पाणी टाकणार आहे. तर झाकण लावतीये आणि 4 शिट्ट्या द्यायच्या आहेत आपल्याला. कुकरला 4 शिट्ट्या द्यायच्या आहेत. हे झाकण लावलेले 4 शिट्ट्या आल्या की आपण कुकर खोलून बघूया. आहेत, मी कुकर खोलतीये.
तुझे इथे वरचं.
<laughs> छान असे मस्त छोले तयार झालेले आहेत. छोले छान असे शिजलेले आहेत, खूप गरम आहेत. अशा प्रकारे आपले काबुली छोले तयार झालेले आहेत, खूप टेस्टी आणि चविष्ट.